सध्या नवरात्रीचे पवित्र पर्व सुरू आहे आणि या 9 दिवशी आपण आपल्या कुलदेवीच्या सेवा आणि उपासाची महत्त्वाची प्रक्रिया पार करत असतो. पण प्रश्न असतो, आपली सेवा खरंच कुलदेवीपर्यंत पोहोचते का? हे कसं ओळखायचं? तर याचं उत्तर हे आहे की जेव्हा कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असते तेव्हा ती आपल्याला काही विशिष्ट संकेत देत असते. या संकेताचा आपण विचार केला पाहिजे, कारण त्यामुळेच आपल्याला समजतं की आपली पूजा आणि सेवा कुलदेवीनं स्वीकारली आहे. उदाहरणार्थ, घरात अचानक शुभ घटना घडू लागतात, आर्थिक स्थिती सुधारते किंवा संपत्तीत वाढ होऊ लागते. घरात सकारात्मक ऊर्जा व गोड वातावरण तयार होईल. अशा वेळी हे सर्व संकेत कुलदेवीच्या आशीर्वादाचे आणि वासाचे असू शकतात. जर घरात सदैव आनंदी आणि उत्साही वातावरण राहते तर ते कुलदेवीच्या कृपेचंच लक्षण असू शकतं. तर तुम्हाला हे संकेत कसे ओळखायचे आणि त्यानंतर काय करायचं याविषयीची अधिक माहिती हवी असेल तर यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.